नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील चंदन सावरगाव येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री विठ्ठल बिरुदेव मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन 17 नोव्हेंबर रोजी करण्यात आले होते. सुरुवातीला मंदिरात श्री बिरुदेवाची महापूजा करण्यात आली होती. त्यानंतर श्री बिरुदेवा मंदिरापासून परज मिरवणुकीची शोभायात्रा सर्व गावातून काढण्यात आली. ही शोभायात्रा वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीसह काढण्यात आली. या परज मिरवणुकीचे सर्व गावात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. श्री बिरोबा मंदिरापासून श्री तुळजाभवानी मंदिर मार्गे दक्षिणमुखी हनुमान मंदिर होऊन परज बिरोबा मंदिराकडे वाजत गाजत आल्यानंतर श्री क्षेत्र पट्टण कोडोली, जिल्हा कोल्हापूर येथील परजेचे मानकरी खेलोबा देवाचे वंशज नानादेव वाघमोडे फरांडे बाबा यांची उपस्थिती लाभली. यावेळी फरांडे बाबांचे स्वागत सत्कार करण्यात आला. तसेच ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांचीही उपस्थिती होती, त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभाकर उर्फ बाळासाहेब दादाराव गवळी यांनी अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव प्रभाकर दादाराव गवळी बाळासाहेब. दरवर्षी परंपरेनुसार या ठिकाणी आम्ही विठ्ठल बिरुदेवाची यात्रा करत असतो. वर्षानुवर्ष ही यात्रा करत असल्यामुळे ही यात्रा वाढतच जात आहे. मंदिरातही भरपूर बदल होत चाललेले आहेत. सर्वांचे सहकार्य या ठिकाणी लाभत आहे. सर्व समाज या ठिकाणी या यात्रेमध्ये सामील होतात व सहकार्य करतात. याचनुसार आम्ही पुढील वर्षीही अशाच पद्धतीने यापेक्षाही मोठी यात्रा भरवणार आहोत व मंदिरे आणखीन आकर्षक करणार आहोत. यावर्षी या यात्रेमध्ये फरांडे बाबांची उपस्थिती राहिली आहे. त्यामुळे भाविकांचा या ठिकाणी भरपूर प्रमाणात दर्शनाला आले होते. भाविक भक्तांनी त्याला भरपूर प्रतिसाद दिला.
दरवर्षी मंदिरापासून शोभायात्रा पूर्ण गावात निघते. यात विविध गावातून, तालुक्यातून परज मिरवणुकीत देवांची उपस्थिती असते. यात वारूही खेळला जातो. यावेळी परजमध्ये सहभागी झालेल्यांनीही अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव खेलबा शेळके, किल्ले धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड. तर हे असं या विठ्ठल आणि बिरदेव ही जोडीचं देव म्हणून ओळखल्या जाते. ह्यांचं मूळ ठाणं पठाण कोडोली, कोल्हापूर जिल्हा, हातकणंगले तालुका ह्या ठिकाणी मूळ ठाणं आहे. ह्या ठिकाणी सर्व भाविक, धनगर समाज, इतर समाज, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा तीन राज्याच्या सीमेवरील दैवत आहे. तीन राज्यातून शिनं भाविक त्या यात्रेला मोठ्या संख्येनं येतात आणि तेच परंपरा म्हणून शिनं ही चंदन सावरगाव आणि ही चंदन सावरगावचे जी भगत आहेत ही दरवर्षी आपल्या आपल्या सहमतीनं आणि परंपरेनं चालत आलेला नियम म्हणून शिनं दरवर्षी विठ्ठल देवाची यात्रा साजरी करतात. बरेच ठिकाणचे भगत लोक, पुजारी लोक बोलवतेत. आज ह्या ठिकाणी एक 10-5 गावचे ही पुजारी लोक त्यांनी जमवले होते आमच्यासारखे आणि त्यांचा सर्वाचा सन्मान करून शिनं ही विठ्ठल बिरदेवाची परज म्हणजे तलवारीचं हेडाम खेळत खेळत ह्या चंदन सावरगावामध्ये सर्व मिरवणूक झाली. शेवटी पुन्हा बिरदेवाच्या मंदिरात आले आणि मंदिरात आल्याच्या नंतर विशेष म्हणजे पठाण कोडोलीचे जे मुख्य मानकरी आहेत, फरांडे महाराज म्हणून ओळखल्या जातं त्यांना, त्यांची आज ह्या ठिकाणी उपस्थिती झालेली होती आणि त्यांच्या दर्शनाच्या निमित्तानं बरेचसे जास्तीत जास्त भाविक लोक ह्या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेण्यामध्ये आले आणि फार मोठ्या उत्साहात ही यावर्षी ही जत्रा पार पडलेली आहे.
नानादेव वाघमोडे फरांडे बाबा यांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तसेच शोभायात्रेनंतर भाविकांना महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला, पुरुष, नागरिक, भाविक भक्त यांची मोठी उपस्थिती होती. गावकऱ्यांचेही या कार्यक्रमासाठी मोठे सहकार्य लाभले. तसेच सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी झाला आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.